जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे.
मालवणच्या चित्तथरारक प्रवासानंतर मध्यंतरी बराच वेळ गेला. आज आहे 14 सप्टेंबर आणि टायटल आणि थंबनेल पाहून तर तुम्हाला समजलंच असेल की आपण जातोय माळशेज घाटामध्ये. पण ही जस्ट एक राईड होणार होती, यामध्ये मी व्लॉग करणार नव्हतो आणि मग लास्ट मुमेंटला विचार केला की चाललोच आहे तर व्लॉग पण करून घेऊयात. तर सकाळचे साधारण 4:45 5 वाजलेत आणि निघायची एकच गडबड आहे, कारण आज आहे शनिवार 14 सप्टेंबर आणि त्यामध्ये वीकेंड म्हटलं की खूप सारी गर्दी आणि मी अवॉइड करतो, पण आज असंच एक इच्छा होती म्हणून निघालो आहे वीकेंडला राईड करण्यासाठी. तर लवकर पोहोचायचं आहे आणि लवकर घरीसुद्धा यायचं आहे. तर ही एकच एक म्हणजे मनात एक ती घाई गडबड सुरू आहे. तर लवकर निघूयात आणि भेटूयात मोटो व्लॉगवर.
सुप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजले 7:30 आणि सध्या आपण आहोत मनसर बायपासच्या रोडवरती. मनसर या साईडला आहे आणि आपण चाललो आहोत नाशिकच्या मार्गाने. आपल्याला नारायणगावपासून मोस्ट प्रोबेबली लेफ्ट घ्यावा लागेल आणि जो रस्ता आपण भंडारदराला जाताना वापरला होता तर तोच रस्ता पुन्हा घेण्याची वेळ येणार आहे असं मला थोडं थोडं वाटतंय. सकाळी सकाळी दोन मोठे इश्यू झालेत. एक सगळ्यात मोठा इश्यू जो माझ्यासोबत कायम होतो की इथे जो गोप्रो असतो तो मी रात्री चार्जिंगला लावतो आणि सकाळी त्याला चार्जिंगवरून काढायचं विसरतो. त्यामुळे हा जो ड्युएल अँगल आहे इथला आणि इथला हा तुम्हाला व्यवस्थित पाहायला मिळत नाही. दुसरा मोठा इश्यू असा की मी विसरलो दुसरा इश्यू काय होता ते. एनिवेज, ब्रेकफास्ट वगैरे झालेला नाही आहे, तर आपण लवकरात लवकर ब्रेकफास्ट करून घेऊ, म्हणजे पुढची राईड दिवसभर करायला आपण समर्थ असू. जर तुम्हाला फिरताना पाऊस नको असेल किंवा काही लोक असे असतात की ज्यांना पाऊस आवडत नाही ट्रॅव्हलिंगला निघाल्यानंतर, तर ही वेळ बेस्ट आहे, कारण इंट्रोडक्शनमध्ये मी बोलल्याप्रमाणे की पाऊस ऑलमोस्ट आता संपत आलेला आहे आणि वातावरण हे असं काहीसं झालेलं आहे, तर तुम्ही येऊ शकता. सध्या आपण नारायणगावमध्ये आहोत. आपल्याकडे दोन मार्ग होते, एक तर उंब्रजवरून जायचं, एक तर मग जुन्नर मार्गे जायचं. तर मग आपल्याला व्लॉग करायचं आहे आणि सिनिक व्ह्यूज बघायचे आहेत, तर मी बोललो की पुन्हा एकदा तोच मार्ग चूज करूयात जो भंडारदराला आपण घेतला होता, जुन्नर मार्गे. तर आता नारायणगाव येईल, नारायणगावच्या थोडंसं पुढून म्हणजे पहिल्या चौकातून लेफ्ट घेऊन जुन्नरचा मार्ग पकडायचा आणि माळशेज घाटात जायचं. नारायणगाव क्रॉस करून आता आपण जुन्नर मार्गाने आहोत. दोन्ही बाजूला आपल्याला रस्त्यांच्या सुंदर हिरवळ दिसतीये, पण हा रस्ता जेवढा सकाळी सुंदर दिसतो तेवढाच रात्री भयानक दिसतो.
मला सांगायला आवडेल की जेव्हा आम्ही कॉम्पिटिशन करायचो 2015 ते 2019पर्यंत, तर आम्ही 2-3 जण या भागात यायचो कॉम्पिटिशनसाठी. तर तेव्हा आम्हाला रात्री कॉम्पिटिशन संपल्यानंतर 2-2, 3-3 वाजता घरी जायला लागायचं. तर तेव्हा आम्ही हा रस्ता घ्यायचो आणि कधी कधी असं व्हायचं की एका दिवशी 2-3 कॉम्पिटिशन असायचे, तर आम्ही स्प्लिट होऊन जायचो आणि मग आम्ही एखादा म्हणजे कॉलवरती एखादा मीटिंग पॉईंट ठरवायचो आणि तिथे भेटायचो. तर हा रस्ता बऱ्याचदा मी रात्री 2, 2:30, 3च्या दरम्यान एकट्याने क्रॉस केलेला आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की त्या टायमिंगलाही आणि आजही या भागात बिबट्या आढळून येतो आणि तो ऑलमोस्ट रात्री म्हणजे गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार 1:30-2 वाजता बाहेर पडतो. तर इव्हन आता जेव्हा लास्ट टाइम एक एक्झॅक्टली एका वर्षापूर्वी म्हणजे गणेश उत्सवामध्येच मी इकडे जजिंगला आलो होतो जुन्नरमध्ये, तर तेव्हा रात्रीचे साधारण 1:30 वाजले होते आणि आम्ही छोट्या बाईकवर आलो होतो, म्हणजे मोपेडवरती आलो होतो. आणि असंच मी विचारलं प्रशांत दादाला, म्हणजे ज्यांनी मला बोलवलं होतं त्यांना, की काय झालं बिबट्याचं, बिबट्या आहे की नाही अजून? तर ते बोलले आत्ता आपण जिथे थांबलोय तिथे अजून अर्धा तास थांबलो तर आपल्याला बिबट्या बघायला मिळेल, तर थांबायचं का? <laughs> तर बराच उशीर झाला होता, त्यामुळे आम्ही काही थांबलो नाही. अशा गोष्टी आहेत या रस्त्यावरती. तर जेवढा आपल्याला या गोष्टी म्हणजे हीच नाही कुठलीही जितकी सुंदर दिसते तेवढीच ती रात्रीची भयानक असते, हेच मला सांगायचं तात्पर्य होतं. तर ते बघा मित्रांनो, तिथे तिथे एकदम धुकं जमा झालेलं आहे सकाळ सकाळचं. तर तिकडे वानरलिंगी सुळका आहे, जो आता आपल्याला हे दिसतंय ना तो. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतरून 6 किलोमीटरवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ला आहे. हे बघा कसं धुकं जमा झालंय. बघा मित्रांनो किती सुंदर दिसतंय. जर तुम्ही नारायणगाव मार्गे जुन्नरला येत आहे आणि जुन्नरवरून थोडंसं पुढे आल्यानंतरून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतो. इथून तुम्हाला राईड घ्यायचं आहे, जिथून हे शिवजन्मभूमी जुन्नर असंही लिहिलेलं आहे. इथून तुम्ही राईड घेणार तर तुम्ही माळशेज घाटाच्या रस्त्याने लागणार आणि एकदा का तुम्ही माळशेज घाटाच्या रस्त्याने तुम्ही लागलात तर जसा टर्न घेता तसं हे सुंदर सुंदर नजारे तुम्हाला पाहायला मिळतात. आज सॅटर्डे आणि मी कधी विकेंडला राईड करत नाही, विकेंडला व्लॉग बनवायची इच्छाही राहत नाही माझी, त्यामुळे राईड करण्याचा प्रश्नच येत नाही. पण आज हे मामाचं पोरगं आलं त्याच्यामुळं बनवायला लागतोय. <laughs> तर <laughs> त्यालाही फिरवायचं होतं. तर बोललो चला आता काय सॅटर्डे काय संडे, इनबिन 2-3 दिवसासाठी आलाय मुलगा, त्याला जरा फिरवून आणू. पण आत्ता मला हे जे तुमच्यासोबत बोलताना हे समोर असा पसरलेला डोंगर भाग दिसतोय ना, westernghat, तो काय बोलू, शब्दात वर्णन करू शकत नाही, इतका सुंदर, अप्रतिम. सध्या आपण आहोत गोदरे गावामध्ये आणि गोदरे गावातून हा जो एक अरुंद रस्ता आपल्याला दिसतोय तो खूप सुंदर, आजूबाजूला कौलारू घरं, समोर डोंगर भाग अख्खा, आणि हे जे काही दृश्य दिसतंय ते खूप सुंदर. आणि इथे कोबीची लागवड झालेली दिसतीये, ऊसाची तर आहेच. जुन्नर भागामध्ये आपल्या पुण्यामधून जेवढा ऊस येतो तर त्यामध्ये बराचसा वाटा जुन्नर भागातल्या ऊसाचा असतो. आणि जसं जसं मला काही पाहायला मिळेल तसं तसं मी तुम्हाला सांगेलच, पण आत्तापर्यंत ऊस आणि गोबीची लागवड फार दिसतीये. आणि इथून गणेश खिंड जी आहे ती 5 किलोमीटरवरती आहे फक्त. गणेश खिंडसुद्धा एक मस्त फिरण्याचं ठिकाण आहे. जसं जसं या डोंगरांच्या जवळ जातोय ना तसं तसं ते अजून म्हणजे विशाल वाटतायत.
सध्या आपण खामगावपासून 2 किलोमीटर पुढे आल्यानंतरून बोंडेवाडी एक गाव लागतं, तर त्या बोंडेवाडी गावामध्ये आपण आहोत आणि इथे बाईक वगैरे पार्क केलेली आहे. थांबण्यापाठीमागचं कारण असं होतं की हा जो तुम्ही पाठीमागे सुंदर नजारा बघताय तो इतका मनाला भावला आणि चारी बाजूने इथे थांबल्यानंतरून जर तुम्ही बघणार तर तिकडेही एक दूरवरती जिथे माझं बोट आहे तिथे एक सुंदर असा डोंगर आहे आणि हा पाठीमागे इकडे म्हणजे माझ्या डाव्या हाताला सुंदर असा डोंगर आणि समोरसुद्धा डोंगर आणि इकडे या भागात सुद्धा डोंगर. तर असा काहीसा नजारा होता. तर इथे थांबणं मिस करू शकत नव्हतो, तर त्यामुळे थांबलो. थोडासा या नजाऱ्यांचा आस्वाद घ्यावा अशी इच्छा होती आणि आता ती पूर्ण झाली आहे. एक 5 मिनटं अजून थांबतो कॅमेरा ऑफ करून आणि हे सगळं डोळ्यात सामावून पुढे निघूयात.
5 मिनिटांनी निघेल म्हणता म्हणता अर्धा तास गेला तिथे. असो, फिरायला आल्यानंतरून वेळेचं भान असावं सुद्धा आणि नसावं सुद्धा. आता हा जुन्नर भाग जो आहे हा माझ्या खूप ओळखीचा भाग आहे, तर त्याच्यामुळे मला एवढी काळजी नसते या भागामध्ये आल्यानंतरून किंवा पुण्यामध्ये कुठेही असल्यानंतरून एवढी काळजी नसते. त्यामुळे वेळेचं बंधन मी सहसा पुण्यात असताना पुण्यात फिरत असताना मी तितकंसं पाळत नाही. आणि जिथे आता आपण थांबलो होतो तिथे मी इंटेन्शनली थांबलो होतो, कारण की मला माहिती होतं आता घाट सुरू होणार आहे. तर घाट तर सुरू झालेलाच आहे.
काय होतं असं, जेव्हा तुम्ही थोडंसं लांबून येता, म्हणजे एक जवळपास 100, 120, 150 किलोमीटरचा रन क्रॉस करून येता आणि तुम्हाला घाट लागतो ना, तर तेव्हा थांबत जा, पाणी वगैरे पीत जा. बऱ्याचदा आपण ती मिस्टेक करतो की आपण थांबत नाही. तर थांबणं का गरजेचं आहे, कारण की ऑलरेडी तुमची बॉडी सुस्तावलेली असते आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर असे घाट वगैरे क्रॉस केलात तर तुम्हाला लवकर तहान लागते किंवा डिझिनेस येते किंवा चक्कर वगैरे येऊ शकतात. त्यामुळे थांबायचं. सध्या आपण घाटामध्ये आहोत आणि असा काहीसा हा सुंदरसा रस्ता, अप्रतिम, खाली नदी. ओ शिट, खेकडा मित्रांनो. सो मित्रांनो, आता आपल्या पायाखालून खेकडा गेला, आपण त्याला पकडतोय. ही त्याची नांगी. ओके, तर मित्रांनो इथे अशा प्रकारे आपण खेकडा पकडलेला आहे आणि त्याची नांगी दाबली आहे सगळ्यात पहिल्यांदा काठीने आणि दुसऱ्या भागातून त्याला उचलण्याचा प्रयत्न करणार आहोत. <laughs> खेकडा पकडला होता तर तो फक्त थंबनेल फोटोशूटच्या उद्देशाने, नंतर परत त्याला त्याच्या परिसरामध्ये सोडून दिला तसंच्या तसं. आणि घाट उतरून खाली आलो आणि समोर हा धुक्याने आच्छादलेला डोंगर. आता आपण ऑलमोस्ट माळशेज घाटाच्या जवळ आलेलो आहोत आणि जे डेस्टिनेशन आहे आपलं वॉटरफॉलचं, म्हणजे कार वॉशिंग waterfall ज्याला म्हणतात, त्या डेस्टिनेशनला पोहोचण्यासाठी फक्त आपल्याकडे 6 किलोमीटर उरलेले आहेत. तर मला असं वाटतं की आता आपण इथे मोटोव्लॉग थांबूयात आणि सरळ डेस्टिनेशनवरती भेटूयात.
अशा प्रकारे आपण माळशेज घाटातल्या पहिल्या वॉटरफॉलला पोहोचलेलो आहोत. तर आता आपण जाऊयात वॉटरफॉलच्या जवळ. तर आता सध्या आपण वरती जातोय, कारण की खाली थांबलं असता आपल्याला जे 2-3 मुलं होते ते बोलले वरती जावं, वरती फार चांगलं शूट येईल, फोटो पॉईंटसुद्धा आहे. आणि इथे सेफ्टी म्हणून हे बघा, हे असे कडा लावलेले आहेत आणि खाली बघून तर चालायचंच आहे. ॲज युजल मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो की तुम्ही कॉन्टेंट जरी शूट करत असलात तरी खाली बघून चालणं फार महत्त्वाचं आहे. एक छोटासा वॉटरफॉल तिथे आणि त्याचं पाणी वाहत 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 असं खाली येतं आणि ज्याचा आपण आत्ता ब्युटी शॉट बघितला तर ते पाणी तिथे खाली खाली होतं, सेवाला पाणी होतं.
पावसाची सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत पाऊस नव्हता आणि अचानक मध्ये पाऊस सुरू झालेला आहे. आता अजून मजा येईल. आपण वरती फोटोशूट करत होतो आणि अचानक मध्ये पाऊस सुरू झाला, ते तर मी तुम्हाला सांगितलंच, पण तो एवढ्या जोरात सुरू झाला की तुम्ही माझ्या केसांची हालत बघू शकता. तर आम्ही लवकर खाली पळत आलो आणि ते एक छोट्याशा हटमध्ये थांबलो आहे. तर आता आपल्याकडे आहे सगळं, पण पाऊस एवढ्या जोरात सुरू आहे की गाडीत जाऊन टॉप बॉक्स उघडून ते सगळं किट वेअर करण्यामध्ये पूर्ण ओले होऊन जाऊ. त्यामुळे आपल्याकडे इथे ऑप्शन होता, तर आपण त्या ऑप्शनचा फायदा घेतला आहे आणि इथे थांबलो आहे. जसा हा पाऊस ओसरेल तसा आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूयात. पाऊस अजूनही सुरूच आहे, पण बऱ्यापैकी कमी झाला होता. तर एक चान्स मिळाला आपल्याला रेनवेअर वगैरे करण्यासाठी. तर आता ऑल सेट आहोत आणि पुढच्या प्रवासाला जाण्यापूर्वी एक तोपर्यंत मकाचा चेअर.
आतापर्यंत मी गाडी वगैरे घेऊन नसतो फिरलो, याच्यापेक्षा भारी भारी गाडी असते.
मी कॉन्टॅक्ट सांगतो. तर आता इथे रेंज नाही आहे, तर प्रॉब्लेम असा झाला की माझ्याकडे कॅश नाही, कारण की ॲज युजल मी सकाळी लवकर निघतो, तर कॅश वगैरे काढायचा थोडासा इश्यू होतो. नेक्स्ट टाईमपासून मी त्याची काळजी घेणार आहे, ती गोष्ट वेगळी आहे. पण आता सांगायचा मुद्दा असा की इथे रेंज नाही आहे आणि माझ्याकडे कॅश नाही आहे. तर ते दादांनी माझ्यावर एवढा विश्वास ठेवला आहे की ते बोलत आहेत की माझ्या स्कॅनरचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन जा आणि पुढे गेल्यानंतर जेव्हा कधी तुम्हाला रेंज येईल तर तेव्हा तुम्ही ते पेमेंट करा म्हणून. सो अशी माणसं या जगात आहेत. आणि ते म्हणतायत की पैसा वगैरे, हां तुम्ही बोलत होते की पैसा वगैरे
माणुसकीच्या पुढं काहीच नाही.
अशा गोष्टी आहेत. जेव्हा तुम्ही या गोष्टी फक्त तुम्हाला गावात आल्यानंतर बघायला भेटतात, सिटीमध्ये सहसा या गोष्टी घडत नाहीत. अशा वातावरणात मका खाण्याची मजा काही वेगळीच असते आणि त्यातल्या त्यात मका खाऊन झाल्यानंतर त्या दादानी जो विश्वास आपल्यावरती दाखवला आहे तर तो विश्वास पाळणेही फार महत्त्वाचं आहे. समोर पावसामुळे धुकं जमा झालं आहे, पाऊस जरी थांबलेला असला तरी धुकं आहे आणि हे बघा हे धुकं क्रॉस होतं आहे. इथे खूप ना सुंदर असा टाईमलॅप्स येईल. आत्ता इथे आपण थांबलो आहे आणि इथे टाईमलॅप्स लावलेला आहे मी समोर, आणि मला इथून समोर जे काही धुकं पास होताना दिसतंय आकाशामधून, तर त्याचा रिझल्ट जो येणार आहे तो बेस्ट येणार आहे. तर प्लीज तुम्ही टाईमलॅप्स स्किप करू नका. जर म्हणजे तुम्हाला टाईमलॅप्स बघायला आवडत नसेल तरीही बघा, ही माझी विनंती असेल, कारण की खूप सुंदर टाईमलॅप्स कॅप्चर झालेले आहेत. तर आता आपण एक काम करूयात, टाईमलॅप्स पाहूयात.
आपण टाइम लॅप्स घेत होतो आणि त्यामध्ये झालं असं की जे वरती फॉग जाते तर ते इल्युजन आहे एका प्रकारचं की ढग खाली आलेत असं ते एक इल्युजन होते आपल्याला. हे जेव्हा तुम्ही जवळून पाहणार तेव्हा समजणार. टाईम लॅप्स किंवा मी जो आत्ता व्हिडिओ बनवतोय तोही त्याला जस्टिस नाही करू शकणार आहे.
आता आहे तुम्हाला टाइम लॅप्स आवडला असेल. आता पाऊस पुन्हा एकदा सुरू झाला आहे आणि पुन्हा एकदा धुकं जमलं आहे, पण आता एवढा टाइम लॅप्स बाद तुम्ही जे एक 20 सेकंदात वगैरे जे काही पाहिलात तर ते तुम्हाला तेवढं एन्जॉय नाही करता येणार. पण इथून मी जे पाहिलं आहे अर्धा तास थांबून तर ते खरंच म्हणजे वाखणण्याजोगं होतं. तर आता जोराचा पाऊस सुरू झाला आहे, आता इथून काढता पाय घेणं गरजेचं आहे. पुढे कार वॉशिंग पॉईंटला पण जायचं आहे, म्हणजे वरून धबधबा पडतो, खाली कार थांबतात आणि तिथे ते लोक कार वॉश करून घेतात, म्हणून त्याला कार वॉशिंग पॉईंट म्हटलं जातं. तर आपण आता तिथे पोहोचूयात, पाऊस थोडासा उतरू देऊयात आणि मग तिथे निघूयात आपण.
टाइम लॅप्स वगैरे काढून झाला आणि आता आपण वळतोय ते कार वॉशिंग पॉईंटच्या दिशेने. आशा आहे तुम्हाला टाइम लॅप्स आवडले असतील. मला समोरून बघताना तर म्हणजे माझ्यासाठी जे आपण म्हणतो ना आकाश खाली येण्याचं इल्युजन क्रिएट झालं होतं, तर ते फर्स्ट टाईम मी पाहिलं आहे आणि पूर्णपणे मी म्हणजे थक्क होतो. ॲक्च्युली कॅमेरा ट्रायपॉडवर माउंट करून मी ते बघत बसलो होतो. एक नेहमी एक असतं की इथे आलो आहे तर कॅमेऱ्याचं काम करून देऊन स्वतः स्वतःचं काम करायचं, म्हणजेच की हे दृश्य डोळ्यात साठवायचं. पण हे जे मी काही पाहिलं ना ते खरंच खूप भयानक होतं. म्हणजे भयानक म्हणजे एक चांगल्या पद्धतीने भयानक होतं अगदी. ते म्हणजे असा भोवऱ्याचं एक ते निशाण तयार झालं होतं याच्यामध्ये, खाली डोंगराच्या तळभागामध्ये आकाशाचं. तर ते टाइमलॅप्समध्ये तुम्हाला खूप असं लवकर पास होताना दिसलं, पण तिथे ते बराच वेळ चालू होतं. म्हणजे भारी, जाम भारी, नो वर्ड्स असं म्हणू शकतो मी डायरेक्ट. आजच्या ट्रिपला खूप सारे हायलाईट पॉईंट भेटत आहेत. एक ते खेकड्याचं झालं आणि एक हे याचं झालं, भोवऱ्यासारखं आकाश खाली येण्याचं झालं. तर हा जो आहे हा कार वॉशिंग पॉईंट आहे आणि इथे I don't know आपण थांबू शकतो नाही थांबू शकत, पण मी थोडंसं पुढे जाऊन थांबण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा पाठीमागे येतो. तर मित्रांनो, हा जो तुम्हाला थोडासा हलकासा पाण्याचा प्रवाह खाली येताना दिसतोय तो ॲक्च्युली कार वॉश पॉईंट आहे. बघा, ह्याच्या गाड्या जिथे स्लो डाऊन होत आहेत ना तर त्याला कार वॉश पॉईंट म्हटलं जातं, कारण की वरून पडणारं पाणी कारच्या काचांवर आणि वरती पडतं, त्यामुळे ते कार वॉश होऊन निघतात. मी इंट्रोडक्शनमध्ये म्हणाल्याप्रमाणे आपला प्लॅन काही असा ठरलेला नव्हता की आज हे करायचं आहे, आज ते करायचं आहे. एक जस्ट बरेच दिवस झाले राईड केली नव्हती म्हणून राईडला जाऊयात असा प्लॅन होता. तर मग आपण त्यामध्ये व्लॉग शूट करतोय ती वेगळी गोष्ट. परंतु malshejghat आपला पूर्ण फिरून झाला आणि माळशेज घाटाच्या थोडंसं बाहेर आलो, पाऊस ओसरू दिला आणि बराचसा वेळ आपल्याकडे आहे असं लक्षात आल्यानंतरून आत्ता आपण निघालेलो आहोत साबळेवाडीमध्ये. आणि साबळेवाडीमध्ये गाडी पार्क करून आपण टकोरी वॉटरफॉलला जाणार आहोत. तर टकोरी वॉटरफॉल बघण्याचा आज योग येतो. ॲक्च्युली मला हे गेली जवळपास 1 ते 1.5 महिना म्हणजे मालवणच्या आधीपासून प्लॅन करत होतो की टकोरी वॉटरफॉलला जाईल, टकोरी वॉटरफॉलला जाईल. पण आज माळशेज घाटाच्या जवळ आलो आहे आणि इथून takoriwaterfall 15 ते 16 किलोमीटर अंतरावरती आहे आणि बराचसा वेळ उरलेला आहे. त्यामुळे बोललो की चला एक टकोरी वॉटरफॉलसुद्धा बकेट लिस्टमध्ये होता तर तो करून घेऊयात. आता बघा हळूहळू ना इकडे पर्यटकांची गर्दी वाढतीये माळशेज घाटाकडे जाण्यासाठी. सो जेव्हा तुम्ही कधी प्लॅन करणार ना तर माझ्यासारखा प्लॅन करा की सकाळी लवकर म्हणजे 6 वाजता घरातून एक्झिट झालंच पाहिजे, जेणेकरून आपल्याला जिथे म्हणजे 130-150 असे किलोमीटरचे अंतर असतात ते 3 ते 3.5 तासात without any traffic, without any irritation of pollution sorry publics, तर ते आपल्याला जरा सोपं पडतं. काही गोष्टी प्लॅन केल्या ना तर खरंच सक्सेसफुल होतात. सो हेही त्याचं एक उदाहरण होतं. एनिवेज पोचूयात आपण आता साबळेवाडीला. आता आपण साबळेवाडीकडे जाण्यासाठी टर्न घेतलेला आहे आणि हे समोरचा नजारा बघा, म्हणजे याचा उल्लेख कुठल्या शब्दात करू शकत नाही, शब्द कमी पडतायत. आणि ही करंजाळे नदी आहे आणि या करंजाळे चौपाटीला त्यांनी ना खूप सारे खाऊचे स्टॉल केलेत. तर तुम्हाला जर कधी म्हणजे नाश्ता वगैरे करायचा असेल तर तुम्ही तिथे करू शकता. साबळेवाडीमध्ये येताना माळशेज घाटातून थोडंसं पुढे आल्यानंतरून पुण्याच्या दिशेने जाताना तुम्हाला तुमचा लेफ्ट घ्यायचा आहे, म्हणजे तुम्ही साबळेवाडीकडे जाणार. हा जो नजारा आहे याचं काय म्हणजे तुम्हाला असं लांबून एवढं समजणार नाही, झूम जरी केलं तरी त्याची काही इतकी व्हॅल्यू राहणार नाही, पण झूम करून दाखवतो. पाऊस येऊन जाऊ नये पण एवढ्या पावसाला टॅकल करू शकतो. अरे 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 ते बघा त्यांचेच मित्र आहेत आणि एकमेकांना जाऊन चिटकले. सो नका करू मस्ती, नका करू, सांगत असतो कायम. आता ते कॅमेऱ्यात कॅप्चर झालं म्हणून बरं, नाहीतर कायम असं बडबड केल्यासारखं वाटतं. सो काळजी घ्या, आलेत फिरा, निसर्गाचा आनंद घ्या, निसर्गाचा मान सन्मान राखा.
चला जाऊयात पुढे. आत्ता आपण जिथे थांबलोय तर या पॉईंटला सी व्ह्यू पॉईंट म्हणतात. आता याला सी व्ह्यू पॉईंट का म्हणतात हे मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. तर इकडे या बाजूला एक रस्ता आहे आणि इकडे डोंगराळ भाग आहे, तर तिकडे दुसरा रस्ता आहे आणि आपण जो आलो तो त्या रस्त्याने आलो. तर इथून जेव्हा तुम्ही बघताय तर ते तुम्हाला एक अथांग समुद्र वाहताना दिसतोय, तर त्यामुळे याला इथे सी व्ह्यू पॉईंट असं म्हटलं जातं. सो बघा, तुम्ही जर बघणार तर चारी म्हणजे तिन्ही चारी बाजूनी तुम्हाला समुद्र वाहतासारखा दिसेल. आणि तिथे जस्ट एक माशाने मस्तपैकी उडी मारली, ते कॅमेऱ्यात कॅप्चर नाही झालं एनिवेज, पण जर तुम्ही नजर चारी बाजूंनी फिरवली तर तुम्हाला इथे समुद्र वाहताना दिसेल, म्हणून याला सी व्ह्यू पॉईंट म्हणतात. सुंदर दिसतोय, पण धुक्याने आच्छादलाय, त्यामुळे त्याची जी सुंदरता आहे ती झाकल्या गेली आहे. आणि नैसर्गिक सुंदरता म्हणजे जी पावसाळा वातावरणात असते तशी सुंदरता खुलून आलेली आहे.
मी व्लॉग करण्याचं मनावरती घेतलं आहे आणि अडथळे येणार नाहीत असं शक्यच नाही. आणि त्यातलाच एक अडथळा म्हणजे टकोरी वॉटरफॉलला जाण्यासाठी जो बेस विलेज आहे ते साबळेवाडी, आणि त्या साबळेवाडीमध्ये पोहोचल्यानंतरून जोराचा पाऊस सुरू झाला. आता ह्या पावसात जाणं आम्हाला गरजेचं होतं, कारण की आम्ही गाईड बुक केले होते आणि जे गाईड आपल्यासोबत होते ते ऑलरेडी आपली वाट पाहत असल्यामुळे मला ते थोडंसं कुठे ना कुठेतरी भावनिक झाल्यासारखं झालं आणि त्यामध्ये मी हडबडी करून सर्व काही सेटअप रेडी केला. जसं मी गाडी पार्क करून बाहेर आलो तसा पूर्णपणे पावसामध्ये भिजलो आणि त्या भिजलेल्या पावसामध्ये आपला एक्सटर्नल माईक पूर्णपणे भिजून गेला आणि त्याने काम करणं तात्पुरता बंद केलं आणि त्यामुळे जे काही आपलं व्हिडिओसोबत ऑडिओ होता तो ऑडिओ पूर्णपणे वाया गेला, म्हणजेच अर्थातच तो रेकॉर्डच झाला नाही. हा जो विंचूसारखा तुम्हाला प्राणी दिसतोय हा विंचू नसून येथील स्थानिक लोक याला इंगळी या नावाने हाक मारतात. स्क्रीनवर जरी तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये दिसत असला तरी हा वास्तविकमध्ये मोरपंखी कलरचा आहे, कारण याचा डंख विंचूपेक्षा फार विषारी आहे असे आपले गाईड दादा सांगत होते. आणि हीच तर निसर्गाची कमाल आहे. जेव्हा कधी आपण निसर्गाच्या अगदी जवळ जातो तेव्हा एकासारखेच दिसणारे अनेकसे प्राणी आपल्याला पाहायला मिळतात.
सुमारे अर्ध्या ते पाऊण तासाची पायपीट करून आम्ही पोहोचलो अशक्य सुंदर sahyadri तील टकोरी वॉटरफॉलला. आणि इथला जो नजारा होता तो अगदी ब्रेथ टेकिंग होता. अगदी ते डोंगर आणि ते पाणी आपण खाली असल्यावरती अगदी अंगावर आल्यासारखं वाटत होतं. आणि म्हणजे या ट्रिपमध्ये ज्या काही हायलाईट मुवमेंट भेटल्यात ना, त्या आयुष्यभर सोबत राहतील. तशा प्रत्येक ट्रिपमधल्या मुवमेंट सोबत राहतात, पण ही खरंच खूप आगळी वेगळी होती.
तर आपला झाला एन्जॉय करून आणि भरगच्च भिजल्यानंतर आपण निघालोय ते परतीच्या दिशेने.
आता तिथे झालं असं होतं की टकोरी वॉटरफॉलला पोहोचल्यानंतरून मी ॲक्शन कॅमेरा हेल्मेटवरचा अनमाउंट केला आणि त्यानंतरून आपल्या म्हणजे ट्रायपॉडवरती तो मी माउंट केला आणि त्याचा माईक बदलला. तर त्या माईकने पावसामध्ये काम करणं बंद केलं. घरी आल्यानंतरून तो माईक साफ वगैरे केला, तो माईक चालतोय आता व्यवस्थित. पण जे काही मी व्हॉइस रेकॉर्ड केला होता तिथे, तर ते ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल मला त्याच्यामुळे तुम्हाला देता आलं नाही आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी मला तडजोड करून बॅकग्राऊंड म्युझिकचा सहारा घेऊन असा काही तो व्लॉग कंप्लीट करावा लागला. तर आशा आहे की तुम्हाला हा व्लॉग मला जेवढं काही दाखवता आलं तेवढं तुम्हाला चांगला वाटला असेल आणि जे काही तुम्हाला पाहता आलं तेही तुम्हाला चांगलं वाटलं असेल. तर भेटूयात पुढच्या कुठल्या तरी गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा कुठल्या तरी शहरामध्ये. तोपर्यंत बाय.